या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.
लाडकी बहीण योजना या लाडकी बहिणींना यापुढे पैसे मिळणार नाहीत. महायुती सरकारकडून म्हणजेच देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्याकडून निवडणुकीच्या 4 महिन्यापूर्वी लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली. प्रत्येकाच्या खात्यात 7,500 रुपये टाकण्यात आले होते. आता निवडणूक संपली, महायुतीचा सरकार आला, पुन्हा देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार हे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री होतील. आता लाडकी बहीण योजनामध्ये या नियमाचे कडकपणे अंमलबजावणी होणार आहे. काय आहेत ते नियम पाहूया. ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचे पैसे घेतात त्यांना यापुढे पैसे मिळणार नाहीत. विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या, निराधार महिला कुटुंबापैकी फक्त एकच महिलांना यापुढे पैसे मिळणार आहे. ज्या महिलांच्या घरातील कोणताही एक सदस्य आयकर भरतो त्या महिलांना यापुढे पैसे मिळणार नाहीत. ज्या लाडकी बहिणांच्या घरात 4 wheeler, 2 wheeler, TV, fridge, washing machine आहे अशा लाडकी बहिणींना यापुढे पैसे मिळणार नाहीत. ज्या लाडकी बहिणींचे रेशनिंग कार्ड 31 डिसेंबरपूर्वी eKYC करणे अत्यंत आवश्यक आहे. ज्याचे eKYC नसेल त्यांनाही यापुढे लाडकी बहीण योजनामधून पैसे मिळणार नाहीत. ज्या लाडकी बहिणीचे खरंच वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपये उत्पन्न असणे आवश्यक आहे त्या लाडकी बहिणींना या नियमात बसणार आहेत, त्यांनाच यापुढे लाडकी बहीण योजनामधून पैसे मिळणार आहेत. आता प्रश्न पडतो की हे सर्व नियम पूर्वीपासूनच होते तरी सरसकट सर्वच महिलांच्या खात्यात 7,500 रुपये का टाकण्यात आले?
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.